आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहतोय विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाला सुरुवात झाली आहे आणि इथे नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सुरू आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह आमदारांनी शपथ घेतली आहे. अजूनही सभागृहात शपथविधी सुरूच आहे. दरम्यान दुसरीकडे विरोधकांनी मात्र सभात्याग करत शपथविधीवर बहिष्कार टाकलाय. आज विरोधकांचा शपथविधी होणार नसल्यानं ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गटानं सभात्याग केलाय. विधानभवनात विरोधकांची बैठक सुरू आहे. या बैठकीत शपथ कधी घ्यायची, काय भूमिका घ्यायची यावरती चर्चा सुरू आहे. एकीकडे विरोधकांनी शपथविधीवरती बहिष्कार टाकलेला आहे आणि शपथ कधी घ्यायची या संदर्भात एक महत्त्वाची महाविकास आघाडीची बैठक सध्या याच परिसरामध्ये सुरू आहे. आपापल्या दालनामध्ये ही बैठक घेतली जाते. महाविकास आघाडीचे सध्या सगळे आमदार एकत्रित बसलेले आहेत. पंचेचाळीस आमदार एकत्रित बसत पुढे नेमकी काय निर्णय घ्यायचा आहे यावरती चर्चा होतीये. काँग्रेस शिवसेनेच्या का बैठकीनंतर एक मविआची महत्त्वाची बैठक आहे. आधी स्वतंत्र बैठका ज्या आहेत त्या सुद्धा त्यांनी आयोजित केल्यात आणि त्यानंतर महत्त्वाचा निर्णय हा घेतला जाईल. ही दोन दृश्य आपण बघतोय. एकीकडे आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडतोय, आमदार शपथ घेत आहेत आणि सदस्यत्वाची शपथ घेऊन ते आपापल्या जागी विराजमान होतात, तर दुसरीकडे विरोधक मात्र जे आहेत ते स्वतंत्र बैठक घेत आहेत. ठाकरे गटाची एक स्वतंत्र बैठक पार पडलेली आहे आणि त्यानंतर काँग्रेसची स्वतंत्र बैठक आणि त्यानंतर आपण बघतोय हे सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी एकत्रित ही बैठक जी आहे ती सुद्धा घेतली जाते आणि या बैठकीच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे. महाविकास आघाडीची ही महत्त्वाची बैठक आहे. स्वतंत्र दालनामध्ये आपापल्या बैठका पार पडल्यानंतर त्यांनी एकत्रितरित्या आपली बैठक घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून आता पुढची रणनीती ही आखली जाणार आहे. जुने जाणते नवनिर्वाचित असे एकत्रित सगळेच महाविकास आघाडीचे आमदार इथे उपस्थित आहेत. तर या संदर्भात विजय वडेट्टीवार यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूयात.
वो प्रदेश अध्यक्ष बोलेगा.
सर, तुम्ही पण आमदार आहात सर, काय सांगाल?
आमदार आमची बैठक आहे, बैठकीनंतर चर्चा करू.
अ, पक्षाची बैठक आहे का महाविकास आघाडीची बैठक?
महाविकास आघाडीची बैठक आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये निर्णय होईल आणि जे काही ठरवेल ठरायचं ते महाविकास आघाडीमध्ये ठरवू, त्यामध्ये चर्चा करू.
कुठला?
अधिवेशनादरम्यान विरोधकांकडून घोषणाबाजी झालेली आहे. विरोधी पक्षाचे आमदार एकत्र सभागृहाबाहेर जमले. आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड यांनी यावेळेला घोषणाबाजी केली. शिवरायांच्या पुतळ्याजवळ विरोधक जमले होते. शिवरायांना अभिवादन करून इथे पुतळ्याजवळच घोषणाबाजी करण्यात आली.
एकीकडे लोकशाही जिंदाबाद, I love Markadwadi असा एक फलक घेऊन जितेंद्र आव्हाड हे या विधानभवन परिसरात आले, तर दुसरीकडे सगळे एकत्रित महाविकास आघाडीचे हे आमदार जे आहेत ते गेलेले होते.
वाईट होईल ना त्याचा पुढे.
जिथे छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे तिथे त्यांनी आधी अभिवादन केलं आणि त्यानंतर जोरदार घोषणाबाजी केली. अजूनही विरोधकांकडून ईव्हीएमचा विरोध कायम आहे. ठिकठिकाणी विरोधकांच्या वतीनं आंदोलनं केली जात आहेत आणि ईव्हीएमला विरोध दर्शवला जातोय. बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हायला हव्यात अशा स्वरूपाची मागणी होतीये आणि या अनुषंगानं मारकडवाडी इथे बॅलेट पेपरवरती अंतर्गत स्वरूपाच्या निवडणुका घेतल्या जात होत्या. मात्र इथे आपल्याला कल्पना आहे जमावबंदी लागू करण्यात आलेली होती. पंढरपुरातलं एक छोटंसं गाव आहे मारकडवाडी, जिथून जास्तीत जास्त मतदान हे अर्थातच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातल्या उमेदवाराला जाणं अपेक्षित होतं आणि म्हणूनच जानकर हे तिथले उमेदवार आहेत, उत्तम जानकर यांनी या संदर्भात वारंवार ही मागणी केलेली होती आणि म्हणूनच अंतर्गत गावकरी एकत्रित येऊन बॅलेट पेपरवर मतदान करणार होते. मात्र ते होऊ शकलं नाही आणि प्रशासनाच्या दबावाला आम्ही झुगारणार नाही अशा स्वरूपाचा सूर उमटू लागला.